काल दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेली पुण्यामधील घटना खूपच धक्कादायक आहे. आहे पुण्यातील साई दर्शन या मोठ्या ऑफिस बिल्डिंगमध्ये सोमवारी सकाळी गडबड होती. कंपनीचा अकाउंटंट सौरभ जोशी रात्री ऑफिसमध्येच थांबला होता. सकाळी चौकीदाराने दार उघडलं तेव्हा त्याला सौरभचा मृतदेह ऑफिसच्या आत दिसला, खुर्चीवर बसलेला, टेबलावर लॅपटॉप चालू आणि स्क्रीनवर एक फाईल उघडी, पॉइंट एक्सएलएसएक्स. पोलीस आले. पहिल्याच तपासात दिसलं की फाईल डिलीट करण्यात आली होती आणि फुटेजचा काही भाग गायब होता. पण एक गोष्ट वेगळी होती, सौरभच्या हातात एक यूएसबी ड्राईव्ह घट्ट पकडलेला होता. तो ड्राईव्ह उघडल्यावर समोर आलं कंपनीच्या खात्यातील मोठं फ्रॉड स्कॅम. तीन कोटी रुपयांचं पैसे वळवण्याचं कटकारस्थान. आणि त्यात सामील होता कंपनीचा राहुल देशमुख. राहुलला चौकशीसाठी बोलावलं. सुरुवातीला तो काही बोलला नाही, पण नंतर फोरेन्सिक रिपोर्टमुळे सगळं स्पष्ट झालं. सौरभने फसवणूक उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला आणि राहुलने त्यालाच संपवलं. शेवटी राहुलला अटक झाली आणि ती हरवलेली फाईल आता पोलिसांच्या पुराव्यात सर्वात महत्त्वाची ठरली. शेवट. कधी कधी गुन्हे पैशासाठी होतात, पण सत्य कधीच लपून राहत नाही. अशाच थरारक न्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.